नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातला ऊस गाळप हंगाम यंदा पाच नोव्हेंबरपासून सुरू होणार, मात्र त्यापूर्वी गाळप सुरू करणाऱ्या कारखान्यांना प्रतिटन पाचशे रुपयांचा दंड. मुंबई महापालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची घोषणा. चणाडाळीच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नव्वद हजार टन आयातीचा केंद्राचा निर्णय, राज्य सरकारना साठेबाजांविरुद्ध कारवाईचे निर्देश. आणि भारत न्यूझीलंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना नवी दिल्लीत होणार. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात यंदाचा ऊस गाळप हंगाम आता एक डिसेंबरऐवजी पाच नोव्हेंबरला सुरू करण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये काल ऊस गाळप हंगामाबाबत मंत्री समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. साखर कारखान्यांच्या मागणीनुसार गाळप हंगाम लवकर सुरू करायचा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र पाच नोव्हेंबरपूर्वी गाळप हंगाम सुरू करणाऱ्यांवरती प्रतिटन पाचशे रुपये दंड आकारण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रति मेट्रिक टन दोन रुपये देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. हा निधी पुढच्या वर्षीच्या हंगामापासून जमा करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच आणि लोखंडवाला जोगेश्वरी विक्रोळी मेट्रो सहा अशा दोन नव्या मेट्रो प्रकल्पांना काल मंजुरी मिळाली. या दोन्ही प्रकल्पांसाठी पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक झाली. त्यावेळी या दोन्ही प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. ठाणे कल्याण या मेट्रो पाच मार्गावरती एकूण सतरा स्थानकं असतील. या प्रकल्पाची किंमत आठ हजार चारशे सोळा कोटी रुपये इतकी आहे. तर मेट्रो सहाच्या मार्गावरती तेरा स्थानकं असतील आणि या प्रकल्पाची किंमत सहा हजार सहाशे बहात्तर कोटी रुपये आहे. हे दोन्ही प्रकल्प मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवले जातील. हे दोन्ही मेट्रो मार्ग दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. मेट्रो मार्गावरती किमान भाडं दहा रुपये असेल असंही या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं. या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी मुंबई मेट्रोचा लोगोही प्रकाशित केला. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण ताकदीनिशी उतरणार असं राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी म्हटलंय. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मालाड इथं परिवर्तन मेळाव्याचं काल आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. पक्षाचे प्रवक्ते नवाब मलिक, मुंबई अध्यक्ष सचिन आहिर यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मुंबई महापालिकेत भ्रष्टाचार वाढत आहे, याउलट राष्ट्रवादीच्या ताब्यात असलेल्या सर्व महापालिका आम्ही व्यवस्थित चालवत आहोत, कोणत्याही नगरसेवकावरती भ्रष्टाचाराचे आरोपही नाहीत असं स्पष्ट करत मुंबईच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच प्रयत्नशील राहील अशी ग्वाही पवार यांनी दिली. भ्रष्टाचाराबरोबरच मुंबईतील डम्पिंग ग्राउंड, नालेसफाई तसंच खड्डे अशा विविध प्रश्नांवर पवार यांनी यावेळी सडकून टीका केली. चणाडाळीच्या चढ्या दरांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी नव्वद हजार टन चणाडाळ आयात करायचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. त्याबरोबरच साखरेचा पुरवठा सुरळीत राहून किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी साखरेवरील आयात शुल्काचं परीक्षण करण्यात येणार आहे अशी माहिती केंद्रीय मंत्रिमंडळ सचिव पी के सिन्हा यांनी काल नवी दिल्लीत दिली. सण आणि उत्सवाच्या काळामध्ये जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता आणि त्यांच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सर्व पर्याय खुले ठेवावेत अशा सूचना यावेळी ग्राहक व्यवहार मंत्रालयाला देण्यात आल्या. तसंच जीवनावश्यक वस्तूंचा साठा करण्यावरती राज्य सरकारांनी विशिष्ट मर्यादा घालून द्यावी आणि त्याचं उल्लंघन करणाऱ्या साठेबाजांवरती कारवाई करावी असे निर्देशही या बैठकीमध्ये देण्यात आले. वस्तू आणि सेवा कर परिषदेची बैठक आज नवी दिल्लीत तिसऱ्या आणि शेवटच्या दिवशीही सुरू राहील. वस्तू आणि सेवा कराचे दर निश्चित करण्याबाबत या परिषदेत सर्वसहमती होण्याची चिन्ह आहेत. परिषदेच्या पुढील महिन्यात होणाऱ्या बैठकीमध्ये हे दर निश्चित केले जातील अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी कालच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत दिली.
Depend on the question to be addressed, which is the source of funds on basis of which the compensation to the losing states will be funded. As of today, I'll only say that we have converged towards a consensus. The formal announcement of that, after working out the technical details, will be made in the next meeting itself. Once that issue is decided, a decision on the rate structure then will become uh, easier.
G S T परिषदेची पुढची बैठक येत्या तीन आणि चार नोव्हेंबरला होणार आहे. या बैठकीमध्ये कायद्याच्या मसुद्याला अंतिम स्वरूप दिलं जाईल. तसंच सहा, बारा, अठरा आणि सव्वीस टक्के या चार स्तरांमध्ये जीएसटी आकारण्यावरती विचार सुरू आहे. या चार टप्प्यामधल्या दरांमध्ये जीवनावश्यक वस्तूंसाठी सर्वात कमी आणि चैनीच्या वस्तूंसाठी सर्वाधिक दर अशी रचना असेल. भारत आणि म्यानमारची सरहद्द सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेमध्ये समन्वय राखण्याचा निर्णय काल दोन्ही देशांच्या नेत्यांनी घेतला. भारताच्या दौऱ्यावर आलेल्या म्यानमारच्या राष्ट्रीय सल्लागार आंग सान सू ची यांनी काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवरती चर्चा केली. त्यानंतर उभय नेत्यांनी एक संयुक्त निवेदनही जारी केलं. संरक्षण क्षेत्रासह कृषी, परिवहन, ऊर्जा यासारख्या विषयांवरती यावेळी चर्चा झाली. दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, बँकिंग आणि विमा क्षेत्रातल्या तीन महत्त्वपूर्ण करारांवरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.
We have agreed that a close coordination to ensure security in the areas along our border and sensitivity to each other's strategic interests will serve the interests of both our countries.
अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतले रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार हिलरी क्लिंटन यांच्यातल्या थेट चर्चेची तिसरी आणि शेवटची फेरी सध्या अमेरिकेतल्या लास वेगास इथं सुरू आहे. नेवाडा विद्यापीठात सुरू असलेल्या या चर्चेमध्ये दोन्ही उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचं विभाजन करण्याच्या प्रयत्नात आहेत असा आरोप हिलरी क्लिंटन यांनी केलाय, तर ट्रम्प यांनी क्लिंटन यांच्या करविषयक योजनांवरती कडाडून टीका केली आहे. आर्थिक विकासासाठी करकपात आवश्यक असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. तसंच अमेरिकेच्या सध्याच्या आर्थिक स्थितीला चुकीची धोरणं जबाबदार आहेत असा आरोपही ट्रम्प यांनी केलाय. देशभरातील महत्त्वाच्या चारशे रेल्वे स्थानकांवरती पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी खाजगी उद्योग व्यावसायिकांनी सहभागी करून घेण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वे राज्यमंत्री राजेन गोहेन यांनी काल नवी दिल्लीत दिली. या योजनेनुसार प्रारंभी शंभर रेल्वे स्थानकालगतच्या तीनशे ते आठशे एकर क्षेत्रामध्ये विकास प्रकल्प राबवण्यात येणार आहे. भारतीय रेल्वेला जागतिक स्तरावरील आदर्श वाहतूक व्यवस्था बनवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. त्याबरोबरच शाश्वत आणि पर्यावरणपूरक विकास साधण्याची गरज आहे हे लक्षात घेऊन स्थानिक आणि खासगी उद्योगांचीही मदत घेतली जाणार आहे. आगामी दशकात रेल्वेमध्ये काही अब्ज कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असल्याचं राजन यांनी यावेळी सांगितलं. मुंबईकरांना चांगल्या दर्जाची दुग्ध उत्पादनं पुरवण्यासाठी आणि कर्नाटकाच्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कर्नाटक दूध महासंघानं आपल्या नंदिनी या ब्रँडच्या दूध आणि दह्याची विक्री कालपासून मुंबईत सुरू केली. या कार्यक्रमाला मंजुनाथेश्वर मंदिराचे धर्माधिकारी डॉक्टर डी वीरेंद्र हेगडे, कर्नाटकाचे पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री ए मंजू उपस्थित होते. पहिल्याच दिवशी मुंबईमध्ये वीस हजार लिटर दुधाची विक्री झाल्याची माहिती कर्नाटक दूध महासंघाचे अध्यक्ष पी नागराजू यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीवरती प्रशासक नेमावा आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येमागे अंधश्रद्धा निर्मूलन समितीमधील आर्थिक गैरव्यवहार कारणीभूत आहे का याची चौकशी करावी अशी मागणी सनातन प्रभाचे राष्ट्रीय प्रवक्ते अभय वर्तक यांनी सातारा इथं काल एका पत्रकार परिषदेत केली. महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीवरती धर्मादाय आयुक्तालयानं ताशेरे ओढले आहेत असा दावाही त्यांनी केला. धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून अनिसचं स्पेशल ऑडिट करण्यात यावं अशी मागणीही वर्तक यांनी यावेळी केली.
अवयवदान हे श्रेष्ठदान ही म्हण नांदेडमधल्या सुधीर रावळकर यांच्या कुटुंबियांनी खरी करून दाखवली आहे. नांदेडमध्ये काल ग्रीन कॉरिडॉरद्वारे हृदय, किडनी आणि डोळे या अवयवांचं दान करण्यात आलं. पस्तीस वर्षीय सुधीर रावळकर अपघातामध्ये ब्रेन डेड झाल्याचं त्यांच्या कुटुंबियांना कळलं. त्यांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठाही करण्यात आली, मात्र त्यात यश आलं नाही. यावेळी सुधीर यांच्या अवयवदानाच्या इच्छेला मान देऊन या कठीण प्रसंगीही त्यांच्या कुटुंबियांनी सुधीर यांच्या अवयवांचं दान करायचा निर्णय घेतला. डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय रुग्णालय आणि या महाविद्यालयाच्या अधिष्ठाता doctor Kananbala Yelikar, doctor P T Jamdade आणि त्यांच्या समूहानं किडनी, हृदय आणि डोळे हे अवयव प्रत्यारोपणासाठी पाठवले. यावेळी अवयव वेळेत त्यांच्या नियोजित ठिकाणी पोहोचवण्यासाठी पोलीस आणि प्रशासनानंही सहकार्य केलं आणि अवघ्या तेरा मिनिटात ते विमानतळावर पोहोचले. सुधीर रावळकर हे रोजगार हमी योजनेमध्ये दोन हजार आठ वर्षापासून सहाय्यक कार्यक्रम अधिकारी म्हणून कार्यरत होते. नुकत्याच केंद्र आणि राज्य सरकारकडून झालेल्या महाअवयवदान जनजागृती कार्यक्रमाचा सुधीर यांच्यावर प्रभाव पडला होता. त्याचवेळी त्यांनी अवयवदानाची इच्छा व्यक्त केली होती आणि तशी नोंदणी सुद्धा केली होती. घरचा कर्ता गमावल्यामुळे कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगरच कोसळला, तरीही अशा कठीण परिस्थितीत त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेला हा निर्णय सन्माननीय असाच आहे. वीज जोडणीसाठी आता कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, असं महावितरणनं एका पत्रकाद्वारे स्पष्ट केलंय. केवळ अधिकृत ओळखपत्र आणि वास्तव्याचा अधिकृत पुरावा देऊन आवश्यक शुल्क भरल्यावरती वीज जोडणी यापुढे मिळू शकेल. त्यासाठी शासनानं मान्यता दिली असल्याचं या पत्रकात नमूद करण्यात आलंय. विदर्भात प्रामुख्यानं घेतल्या जाणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला बाजारामध्ये सध्या योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. सुरुवातीला झालेल्या चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता, मात्र त्यानंतर पावसानं उघडीप दिल्यानं शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. सिंचनाच्या साहाय्यानं पिकवलेल्या सोयाबीन पिकाची बाजारपेठेत आवक सुरू झाल्यानंतर मात्र त्याच्या विक्री भावामध्ये कमालीची घसरण झाली आणि शेतकरी अडचणीत आलाय. बाजारामध्ये सध्या सोयाबीनला मिळत असलेल्या भावामुळे उत्पादनाचा खर्चही वसूल होणार नाही. शासनानं नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी त्वरित सुरू करावी अशी मागणी शेतकरी करतायत. मागील हंगामामध्ये सोयाबीनला तीन हजार पाचशे ते तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल एवढा भाव मिळत होता. यंदा मात्र सोयाबीनचे दर दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत खाली आले आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय.
शासनाने जे भाव दिलेला होता पंचवीसशे, ते पंचवीसशे शेतकऱ्याला पुरत नाही आणि पंचवीसशेपेक्षा पाच हजार चार हजारापर्यंत, कमीत कमी चार हजारापर्यंत सोयाबीनला भाव मिळाला पाहिजेत अशी शेतकऱ्याची विनंती आहे. आणि आता समोरच्या पिकामध्ये आम्हाला हरभरा हरभऱ्याचं उत्पन्न काढायचं आहे, पण त्या हरभरा हरभऱ्याच्या उत्पन्नासाठी आम्हाला पैसे नाहीत म्हणून मार्केटमध्ये आम्ही सोयाबीन आणलेली आहे आणि सोयाबीनसाठी एकवीसशे ते बावीसशे रुपये आम्हाला भाव मिळत आहे. हा आमच्यावर अन्याय होत आहे.
मुंबईतील बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये सौर उद्योग प्रदर्शनाला कालपासून प्रारंभ झाला. तीन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये ऊर्जा संचय प्रणाली, सौर ऊर्जा तंत्रज्ञान या क्षेत्रातील उत्पादक, पुरवठादार, वितरक आणि सेवा पुरवणाऱ्या संस्था आणि भागीदार सहभागी झाले आहेत. नागपूर शहराला तब्बल सत्तेचाळीस वर्षांनंतर वरिष्ठ राष्ट्रीय महापौर चषक खो खो स्पर्धेच्या आयोजनाची संधी मिळाली. महापौर प्रवीण दटके यांच्या हस्ते या स्पर्धेचं काल उद्घाटन झालं. नागपूर महानगरपालिकेनं भारतीय खेल प्राधिकरणासाठी एकशे त्रेचाळीस एकरची जागा दिली आहे. येत्या तीन वर्षांमध्ये हे केंद्र तयार होऊन या ठिकाणी मिळणाऱ्या प्रशिक्षणामुळे अनेक चांगले खेळाडू तयार होतील असा विश्वास दटके यांनी यावेळी व्यक्त केला. तेवीस ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये त्रेसष्ट संघ सहभागी झाले आहेत. महिलांचे एकतीस तर पुरुषांच्या बत्तीस संघांचा यात समावेश आहे. काल झालेल्या सलामीच्या पुरुषांच्या लढतीमध्ये केरळनं नागालँडचा तर महिला गटामध्ये चंदीगडनं सिक्कीमचा पराभव करत सामना जिंकला. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना नवी दिल्लीतल्या फिरोजशाह कोटला मैदानावर होणार आहे. पाच सामन्यांच्या या मालिकेमध्ये धरमशाला इथं झालेला पहिला सामना जिंकून भारतानं या मालिकेमध्ये एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. फिरोजशाह कोटला मैदानावरती भारताची कामगिरी नेहमीच चांगली राहिली आहे, त्यामुळे हा सामना देखील जिंकून मालिकेत आपली आघाडी वाढवण्याचा भारताचा प्रयत्न असेल. कसोटी मालिकेत पूर्णपणे निष्प्रभ ठरलेले पाहुणे अद्यापही विजयाच्या प्रतीक्षेत आहेत. हवामान. येत्या चोवीस तासामध्ये दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातला ऊस गाळप हंगाम यंदा पाच नोव्हेंबरपासून सुरू होणार, मात्र त्यापूर्वी गाळप सुरू करणाऱ्या कारखान्यांना प्रतिटन पाचशे रुपयांचा दंड. मुंबई महापालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची घोषणा. चणाडाळीच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नव्वद हजार टन आयातीचा केंद्राचा निर्णय, राज्य सरकारांना साठेबाजांविरुद्ध कारवाईचे निर्देश. आणि भारत न्यूझीलंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना नवी दिल्लीत होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.